नमस्कार, मी तेजश्री. माझ्या या किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. मी आज बनवते उन्हाळ्याकरिता गारेगार खाता खाता पिता येणारं पौष्टिक असं सरबत. रेसिपी अगदी साधी, सोपी आणि घरगुती साहित्यात तयार केलेली असल्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि ह्या उन्हाळ्यात नक्की ट्राय देखील करा. चला तर मग लगेच रेसिपीला सुरुवात करूयात. उन्हाळा विशेष टरबूजाचा सरबत करण्याकरिता मी या ठिकाणी एक मध्यम आकाराचं टरबूज घेतलेलं आहे. उचलल्यानंतर असं चांगलं जड लागायला हवं. याचं जे देठ आहे ना ते थोडंसं हिरवट असायला हवं. असं टरबूज असलं की ते लालबुंद निघतं आणि ताजं देखील असतं. आता याचे मी दोन भाग करून घेते. बघा, अगदी मस्त असं लाल भडक हे टरबूज आपलं निघालेलं आहे. आता यातील आपल्याला फक्त अर्ध टरबूज वापरायचं आहे. तर हे अर्ध टरबूज मी पुन्हा एकदा दोन भागांमध्ये कापून घेतले. आता याचे आपण एकदम छोटे छोटेसे तुकडे करून घेणार आहोत. आपल्याला पूर्ण अर्ध टरबूज वापरायचं आहे. त्याकरिता ना या पाव भागावर बघा चाकूने अशा पद्धतीनं होता होईल तेवढे अगदी छोटे छोटेसे काप करून घेतले, उभे आणि आडवे, आणि ते नंतर असे मधोमध कट करून घेते. बघा, अगदी छोट्या छोट्याशा फोडींमध्ये आपलं टरबूज छान असं कट करून झालंय. पूर्ण अर्ध टरबूज मी कट करून घेतलं. आता यातील निम्म्या फोडी मी एका मिक्सरच्या भांड्यात टाकते, कारण आपल्याला या ठिकाणी टरबूजाचा ज्यूस बनवून घ्यायचा आहे. आता या फोडींमधील बिया नाही काढल्या तरी देखील चालणार आहे. आपण ज्यूस बनवतो ना, तो ज्यूस गाळून घेतो, त्यावेळी याच्या बिया ज्या आहेत त्या आपोआपच सेपरेट होतील. आता या शिल्लक राहिलेल्या अर्ध्या फोडी आपण नंतर वापरूयात. हा ज्यूस आपला व्यवस्थित असा गोड व्हावा याकरिता पाव कप साखर टाकली आहे. आपला ज्यूस या ठिकाणी तयार झालाय, तो मी गाळणीने गाळून घेते, म्हणजे चोथा आणि बियांचा भाग सेपरेट होईल. तर बघा, अशा पद्धतीचा चोथा शिल्लक राहतो. हा तुम्ही फेस पॅक करिता देखील वापरू शकता, यामुळे टॅनिंग दूर होते. आपला या ठिकाणी टरबूजाचा ज्यूस मस्त असा लाल रंगाचा तयार झालाय. आता मगाशी ज्या उरलेल्या टरबूजाच्या फोडी होत्या ना, त्या बिया काढून मी यामध्ये टाकलेल्या आहेत. सोबतच यामध्ये टाकूया दोन चमचे सब्जा. तर यालाच तुळशीचं बी देखील म्हटलं जातं. हे उन्हाळ्यामध्ये सेवन करणं खूप फायदेशीर ठरतं. यामुळे उष्णता दूर होते, पोट साफ होतं, पचनशक्ती वाढते आणि वजन कमी करण्यास देखील फायदेशीर ठरतं. हे दोन चमचे सब्जाचं बी मी दोन ते तीन तासांकरिता पाण्यामध्ये भिजत ठेवलेलं होतं. अगदी छान असं बी भिजलेलं आहे, ते मी या ज्यूसमध्ये टाकलंय आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेते. आता यामध्ये टाकूयात अर्धा लिटर गाईचं तापवून छान असं थंड करून घेतलेलं दूध. तर बघा, या पद्धतीचं आपलं छान असं टरबूजाचं सरबत तयार झालेलं आहे. हे व्यवस्थित मिक्स देखील करून घेतलं. आता याची टेस्ट आणखी जास्त इन्हान्स करण्याकरिता यामध्ये वापरणार आहोत पाव कप रोज सिरप, पण हे सिरप टाकणं पूर्णतः ऑप्शनल आहे.
हे तुम्हाला कोणत्याही जनरल स्टोअरमध्ये सहजतेने उपलब्ध होईल, पण जर घरी बनवायचं असेल तर त्याकरिता पाव कप साखर, पाव कप पाणी आणि थोड्याशा गुलाब पाकळ्या घ्यायच्या आहेत आणि जोपर्यंत चिकटसर पाक तयार होत नाही ना तोपर्यंत शिजवून घ्यायचे. घरच्या घरी आपलं रोज सिरप तयार होतं. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि बघा अगदी छान असं काही मिनिटांमध्येच तयार झालंय टरबूजाचं खाता खाता पिताही येणारं थंडगार सरबत. हे तुम्ही पाहुण्यांना देखील नक्कीच देऊ शकता. पाहुणे खूपच जास्त प्रमाणात खुश होतील. लगेचच सर्व करूयात. तर तुम्हाला आजची ही उन्हाळा विशेष सरबताची रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून नक्की कळवा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि माझी ही रेसिपी पहिल्यांदाच बघत असाल तर Shri Kitchen चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि जर तुम्ही इंस्टाग्रामला बघत असाल तर आपल्या या पेजला फॉलो करा. Bye bye.